मावशी नमस्कार, कशा आहात? काय चाललंय?
काय नाही.
आज सगळ्या महिला घेऊन आमदार शरददा सोनवणे यांच्या निवासस्थानी आले. काय विषय, काम का काय काम आणलं?
काय नाही आलं असं.
सहज काय म्हणजे काम तर काहीतरी आणलं असेल ना?
काम काही नाही, पोरांनी बोलावलं आलं.
अशा मुलांनी बोलवलं. कुठली मुलं या म्हटले?
आमचीच मुलं.
मयूर म्हणाला का या दादांना भेटायला?
हा.
अच्छा अच्छा. हे सगळ्या महिला तुमचे सगळे पाठी राख्या?
माझ्या जावा आहे सगळ्या त्याच्यात पुरुष आहे.
अरे बापरे बाप. काय ताई नमस्कार, तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा सगळ्यांना. अरे काय बोलत नाही कोणी?
तुम्हाला पण शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
ताई नमस्कार. काय दादांच्या बंगल्यावर आले तुम्ही सगळे
हो, आम्ही मयूर भाऊ पवारांचे स- समर्थक आहोत.
समर्थक, म्हणजे मयूर भाऊंना उमेदवारी मिळावी अशी मागणी ना?
हो.
आणि मग असं बिंदास बोला की असं असं अडखळत अडखळत का बोलताय?
हो, मग अडखळत नाहीच आहे आम्ही, पहिल्यांदाच बोलतोय.
अच्छा पहिल्यांदा बोलतोय.
हो.
बर बर बर. काय आता मयूर भाऊंना जर उमेदवारी दिली तर विजय करायची जबाबदारी तुमची सगळ्यांची,
हो, मग आमचीच जबाबदारी सगळ्यांची.
सगळ्यांची जबाबदारी. ताई काय तुमची भूमिका? मयूर भाऊ जिंदाबाद.
हो, जिंदाबाद.
ताई काय तुम्ही काय बोलत नाही? मयूर भाऊंच्या मिसेस कुठले आहेत? अच्छा इकडे आहे काय? ताई नमस्कार. काय मयूर भाऊंना उमेदवारी मिळावी म्हणून दादांच्या बंगल्यावर आले, काय मागणी?
हा. आम्हाला उमेदवारी पाहिजे.
उमेदवारी पाहिजेच.
हा.
आणि दादांनी जर उमेदवारी दिली तर विजय निश्चित.
हा. निश्चित.
दादांकडे काय मागणी?
काही नाही, उमेदवारीसाठी फक्त.
उमेदवारी मिळावी. ताई तुमची काय मागणी आहे?
तीच मागणी, उमेदवारी भेटावी.
अच्छा उमेदवारी भेटावी.